नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहेत की प्रॉफिटेबल ट्रेडर जर तुम्हाला बनायचं असेल तर त्याचे काही नियम आहेत. या नियमांचा जर तुम्ही योग्य पद्धतीनं जर पालन केलं तर तुम्हाला प्रॉफिटेबल ट्रेडर बनण्यासाठी खूप या ठिकाणी मदत होऊ शकते. तर हे नियम कोणते आहेत आणि त्या नियमांचा आपण कशा पद्धतीनं वापर केला पाहिजे याच्याबद्दल आपण हे एक सिरीज घेऊन येतोय. प्रत्येक नियम हा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि या नियमांचं जर पालन केलं तर तुम्ही तुमची जी काही शेअर मार्केटची जर्नी आहे ती प्रॉफिटेबलकडं वळताना पाहायला मिळू शकते. तर यातला जो पहिला नियम आहे ते सगळ्यात महत्त्वाचा आहे की आपण बऱ्याच वेळा ट्रेडिंग करत असताना वेगवेगळे सेक्टर निवडतो. कधी फ्युचर ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करतो, कधी आपण स्टॉकमध्ये ट्रेडिंग करतो, असं बरंच काही करत असतो. तर सगळ्यात पहिला नियम आहे की आपण ट्रेड नेमकं कशामध्ये घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण ट्रेडिंग करत असताना बरीच लोक जे ट्रेडिंग करतात ते काही लोक इंडेक्समध्ये ट्रेडिंग करतात, काही जण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की स्टॉकमध्ये ट्रेडिंग करतात, काही जण या ठिकाणी काय करतात इंट्राडे करतात, त्याच्यानंतर काही जण आहे फ्युचर बाय करतात, काही जण या ठिकाणी ऑप्शन बाय करतात. आता बघा, हे सगळे नियम झाल्यानंतर काही बरेच ट्रेडर असे असतात की ते ऑप्शन बाय करतात. काय करतात ते ऑप्शन बाय करतात. काही जण आहेत ऑप्शन सेल करतात. हे सगळं ट्राय करत राहतात, लक्षात घ्या. काही जण काय करतात, सकाळची एक कोणीतरी सांगितलेला स्ट्रॅटजी की सकाळचे 9, सकाळी 9:15 वाजले की हाय लो ब्रेक करा, तो ब्रेक करत असताना ट्रेड घ्या आणि त्या पद्धतीनं जो 15 मिनिटाच्या कॅन्डलचा आहे बरेच लोक या पद्धतीने ट्रेड करतात, हाय लो ब्रेक करतात आणि त्याच्यावर ट्रेड करतात. काही जण आहेत, खूप जण आहेत की कालच्या डेच्या कॅन्डलचा लो, कालच्या डेच्या कॅन्डलचा हाय ब्रेक केल्यानंतर ट्रेड करणं, या बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर हे एकदम चुकीचं आहे, लक्षात घ्या. रोज जर तुम्ही काही ट्राय करत राहिलात तर तुम्हाला इथं अजिबात प्रॉफिट होऊ शकत नाही. तर या प्रॉफिटेबल ट्रेडिंगचा सगळ्यात महत्त्वपूर्ण जर काय पहिला नियम असेल तर आधी फिक्स करा की तुम्हाला ट्रेड कशामध्ये करायचा आहे. बरीच लोक, मी तुम्हाला या पद्धतीचे मग उदाहरण दिले की रोज काही ना काही घेऊन येतात नवीन, रोज नवीन काहीतरी शिकतात, नवीन काहीतरी ट्रेड करतात. त्याच्यामुळं तुमचा कुठलाही नियम राहत नाही की तुम्ही कशा पद्धतीने ट्रेडिंग केली पाहिजे, किती क्वांटिटीमध्ये ट्रेडिंग केली पाहिजे, किती तुम्ही ट्रेड घेतले पाहिजे, याचा कुठलाही नियम राहत नसल्यामुळे तुम्ही कधीही प्रॉफिट मिळवू शकत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर पहिला नियम आहे की तुम्ही ठरवा की तुम्ही कशामध्ये एक्सपर्ट आहात, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला काय समजतं, तुम्हाला स्टॉकमध्ये इंट्राडे केलेला समजतं, स्टॉकमध्ये ऑप्शन बाय केलेला समजतो, स्टॉकचे ऑप्शन सेल केलेला समजतो, तुम्हाला निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्स याचे ऑप्शन बाय केलेले समजतात का, याचे ऑप्शन सेल केलेले समजतात का, तुम्हाला हे जे काही इंडेक्स आहेत याचे फ्युचर जे आहेत, हे फ्युचर जे आहेत ते ट्रेड करायला तुम्हाला आवडतं. याच्यापैकी तुम्ही आधी ठरवा की मला आजपर्यंत मी मागच्या 1 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्षापासून ट्रेडिंग करतोय, मला सगळ्यात चांगले रिटर्न कशात मिळाले. काही लोक आहेत ज्यांना स्विंग जमतं, ते काय करतात, स्विंग ट्रेडिंग करतात आणि त्यांना बऱ्यापैकी प्रॉफिट होतं. आलं लक्षात? काही ट्रेडर असतात ज्यांच्यासाठी काही होल्डिंगसाठी घेतात, म्हणजे या ठिकाणी ते एखादा स्टॉक बाय केल्यानंतर ते होल्डिंग ठेवतात, पुढचे 4 महिने 6 महिने होल्ड केल्यानंतर त्यांना प्रॉफिट होतं. आणि कधी कधी त्यांच्याकडून काय होतं, एखादा ऑप्शन बाय केला जातो किंवा एखादा स्टॉक बाय केला जातो किंवा इंट्राडेमध्ये एखादा स्टॉक सेल केला जातो. तर या सगळ्या गोष्टी होत असल्यामुळं जे काही त्यांनी प्रॉफिट मिळवलं आहे ते एका दिवसामध्ये ते घालवतात. याचा अर्थ काय आहे की तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की तुम्हाला काय जमू शकतं. बऱ्याच लोकांना निफ्टीचा ऑप्शन घ्यावासा वाटत नाही, बऱ्याच जणांना बँक निफ्टीचा ऑप्शन घ्यावासा वाटतो, बऱ्याच जणांना निफ्टीचा ऑप्शन सेल करावासा वाटतो, बऱ्याच जणांना बँक निफ्टीचा ऑप्शन सेल करावासा वाटत नाही. काही जण वेगळेच असतात ज्यांना मिड कॅपचा ऑप्शन बाय करावासा वाटतो, लक्षात? काही जणांना सेन्सेक्स बाय करावासा वाटतो, सेन्सेक्सचा ऑप्शन बाय करावासा वाटतो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी तयार आहात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यात जर तुम्ही ट्रेड करायला लागलात तर तुम्हाला खूप चांगलं प्रॉफिट होताना पाहायला मिळू शकतं. याचं कारण काय आहे, तुम्हाला सवय लागते. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की त्या चार्टची सवय लागते. कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की जो तुमचा चार्ट आहे ज्याच्यावर तुम्ही ट्रेडिंग करताय, स्टॉक असेल किंवा इंडेक्स असतील किंवा त्याचा इंडेक्सचा फ्युचर असेल किंवा त्या इंडेक्सचा एखादा ऑप्शन असेल, तर ऑप्शनची मुवमेंट कशा पद्धतीनं असते, स्टॉकची मुवमेंट कशा पद्धतीनं असते. काही लोक तर असे असतात की काही मोजके स्टॉक बाय करतात आणि त्याच्यामध्येच इंट्राडे ट्रेडिंग करतात आणि त्यांना त्यातनं प्रॉफिट होतं. आपण मात्र तसं नाही करत. आपण आपल्याकडं रोज वेगळा काहीतरी नवीन, रोज वेगळं काहीतरी असतं. आपण कधी वेगवेगळ्या पद्धतीने ट्रेडिंग करतो. काही जण ओव्हरनाईट एक काही दिवस सुरुवात केली की ओव्हरनाईट पोझिशन घ्यायला सुरुवात करतात, काही जण सकाळी सकाळी पहिल्या 10 मिनिटांमध्ये घेण्याचा प्रयत्न करतात, काही जण दुपारी 2:30-3च्या दरम्यान ट्रेड करण्याचा प्रयत्न करतात. आणि यांची जी काही ट्रेडिंग स्ट्रॅटेजी आहे ती रोज बदलत असते. आणि या एकाच गोष्टीमुळं जर तुमचा बदल जर झाला तुमच्या ट्रेडिंग स्ट्रॅटेजीमध्ये तर तुम्ही प्रॉफिट मिळवू शकत नाही, लक्षात घ्या. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला माहीत झालं आहे, तुम्ही खूप दिवसापासून ट्रेडिंग करताय, याचा अर्थ तुम्हाला माहीत आहे की मला काय जमतं. तर समजा तुम्हाला स्विंग ट्रेडिंग जमते तर तुम्ही कधीही कदाचितही चुकूनही तुम्ही कधीही ऑप्शन बाय केला नाही पाहिजे. लक्षात घ्या, कितीही तुम्हाला स्विंगचा एखाद्या स्टॉकचा परफेक्ट वाटतो आणि त्याच्या ऑप्शनमध्ये कधीही एंट्री करायची नाही, तरच तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकता. आता बघा, काही जण असतात की ऑप्शन सेलिंग करतात, त्यांना ऑप्शन सेलिंग खूप छान पद्धतीनं जमते. काही जण असतात जे ऑप्शन बाय करतात, त्यांना खूप छान पद्धतीनं जमते, ऑप्शन बाईंग खूप छान जमतात, ते ट्रेडिंग करतात. पण त्यांचा लॉस कुठं होतो, तर ते कधी तर इंडेक्सच्या ऑप्शन म्हणजे स्टॉकच्या ऑप्शनमध्ये एंट्री करतात. त्यांना वाटतं की आज ह्याच्यामध्ये मुवमेंट आहे आणि ह्याच्यामध्ये एंट्री करूया, आणि अगदी त्याच दिवशी ते ट्रॅप होतात आणि त्याच दिवशी त्या स्टॉकच्या ऑप्शनमध्ये त्यांना खूप मोठा लॉस होतो. म्हणजे इथं जे इंडेक्स ट्रेडिंगमध्ये जे ज्यांनी ते जे प्रॉफिट बुक केलेलं आहे ते काय करतात, ते स्टॉकचा जो ऑप्शन आहे त्या स्टॉकच्या ऑप्शनमध्ये सर्व ते एका दिवसामध्ये घालून जातात. याचा अर्थ चूक त्यांची नाही आहे, तर तुमच्याकडं एक नियम नाही की मी कशात ट्रेड करावा. आलं लक्षात? तुम्ही जर फक्त एकाच ठिकाणी ट्रेड करत असाल तर मात्र तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतं. मित्रांनो, तुमचा अनुभव कसा आहे की तुम्ही आतापर्यंत याच पद्धतीने करत आलात का, किंवा तुम्ही वन बाय वन फक्त इंडेक्सच करताय, किंवा एखादा ऑप्शनच बाय करताय, किंवा एखादा ऑप्शन सेलच करताय, किंवा स्टॉकचा ऑप्शन बाय करताय इंट्राडेमध्ये, किंवा स्टॉकचा ऑप्शन सेल करताय इंट्राडेमध्ये, याच्यापैकी जर तुम्ही वैयक्तिक फक्त एकच करत असाल तर 100% तुम्ही प्रॉफिटेबल राहू शकता, म्हणजे असाल. पण जर तुम्ही तुमचा आतापर्यंतची हिस्ट्री जर चेक केली, थोडासा विचार करा की मी काय करतो आतापर्यंत, हे सगळं करत आलोय का, म्हणून मला लॉस होतोय का. जर तुमच्या मनामध्ये हा जर विचार आला तर तुमच्या वहीमध्ये किंवा तुमच्या डायरीमध्ये पहिला नियम लिहून ठेवा की मी याच्यानंतर फक्त एकाच गोष्टीमध्ये ट्रेड करेन जे मला जमतं. आता तुम्हाला माहीत आहे तुम्हाला काय जमतं ते. जर हा नियम जर तुम्ही योग्य पद्धतीनं पाळलात तर इथून तुमची जी जर्नी आहे ती प्रॉफिटेबल होण्यास सुरुवात होऊ शकते. आता याच्या पुढचा नियम आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. जर हा नियम तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. आणि तुमचा जो अनुभव आहे तो मात्र या कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका, कारण प्रत्येकाची मी कमेंट वाचणार आहे आणि त्याच्यावर एक नवीन व्हिडिओ या ठिकाणी बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.